तुम्ही कधी मिक्सरच्या भांड्यामध्ये कारली टाकून या पद्धतीने अप्रतिम अशी कारल्याची रेसिपी ब कधी बनवली आहे का नक्की सांगा. खूप चविष्ट ही रेसिपी लागते आणि डायबेटीसवाल्यांसाठी तर खूपच फायदेशीर अशी आहे. तोंडाला चव नसेल तर कारल्याची ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. त्यासाठी इथे तीन कारली छान स्वच्छ धुवून घेतली आहेत. कारल्याच्या पुढचा आणि पाठीमागचा भाग कट करून घेतला आहे. कारली मधोमध चिरून घ्यायची आहे, त्यातील बिया काढून टाकायच्या आहेत आणि छोटे छोटे कारल्याचे तुकडे इथे करून घ्यायचे आहेत. ज्यांना कारली आवडत नाहीत ते सुद्धा आवडीने खातील एवढी चविष्ट ही रेसिपी लागते. शिवाय पंधरा दिवस आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही आणि कडू तर अजिबातच होत नाही. तर इथे बघू शकता मी सर्व कारल्यातील बिया काढून घेतल्या आहेत आणि या पद्धतीने कारल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. तर सर्व कारली मी या पद्धतीने कट करून घेते. तर इथे कारली आपली कट करून झाली आहेत. नंतर गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे किंवा तुम्ही कढई पॅनमध्ये सुद्धा बनवू शकता, परंतु लोखंडी तव्यात या पद्धतीने जर हे बनवलं तर खायला ते आणखीनच खमंग लागते. तर तव्यावरती तेल घातलं आहे, नंतर शेंगदाणे घातले आहेत, भरपूर कढीपत्ता घालायचा आहे आणि पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसूणसुद्धा भरपूर घालायचा आहे आणि छान खरपूस हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. नंतर आपण याच्यात कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी भरपूर अशी कोथिंबीर याच्यात घालत आहे. कोथिंबीर घालून आणखी याला छान असंच भाजून घ्यायचं आहे. जास्त दिवस ही रेसिपी टिकण्यासाठी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस असं कढीपत्ता कोथिंबीर कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आहे. तर इथे बघू शकता छान क्रिस्पी होईपर्यंत मी हे भाजून घेतलं आहे. प्लेट प्लेटमध्ये थंड करायला काढून घेऊयात. नंतर त्याच तव्यामध्ये आणखी थोडंसं तेल घालायचं आहे आणि जी कट केलेली कारली आहे ती सुद्धा आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहेत. तर इथे मी थोडंसं तेल घातलं आहे आणि कट केलेली कारली घालून परतवून घ्यायचं आहे. कारली व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेतल्यामुळे त्यातील पूर्णपणे कडूपणा कमी होतो. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ही कारली भाजून घ्यायची आहेत.
अजिबात पाण्याचा वापर न करता ही रेसिपी आपण बनवत आहोत, त्यामुळे दहा ते पंधरा दिवस अजिबात खराब होत नाही, भरपूर दिवस टिकते. तर आज आपण कारल्याची चटणी बनवत आहोत. ज्यांना शुगर बी पीचा त्रास आहे त्यांनी आवर्जून ही कारल्याची चटणी आहारात खा घेतली पाहिजे. खूप याचे फायदे आहेत. कारल्यामध्ये कारले खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील सर्व घाण बाहेर पडते. शिवाय ज्यांना शुगर बी पीचा त्रास आहे त्यांनी आवर्जून कारली खाल्ली पाहिजे. तर इथे छान क्रिस्पी होईपर्यंत कारलं मी भाजून घेतलं आहे, ते सुद्धा प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता भाजलेले सर्व जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि पूर्ण छान थंड झाल्यानंतर झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. गरम असताना घालायचं नाही. तर सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये आता एक चमचाभर जिरे घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि हे मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. तर इथे मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे, बघू शकता थोडंसं जाडसर ठेवलं आहे. तर अशी ही आपली चटपटीत कारल्याची चटणी बनवून तयार आहे. खायला खूप टेस्टी लागते. चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकता. ज्यांना कारलं आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.